Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे यांना इशारा दिलाय. धनंजय मुंडेंना थेट राजकारण संपवण्याची धमकी दिली आहे. धनंजय मुंडे म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं याचा आनंद आहे, पण ओबीसी मधून देऊ नका. मला काय बोलतो हेकण्या, मी ओबीसीच खातो, मग तू बंजारा समाजाचं का खातो, तू दिसतो का त्यांच्यासारखा, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवर टीका केली आहे. गुलामीतील गॅझेट स्वीकारणं कितपत योग्य आहे असा बोचरा सवाल करणाऱ्या मंत्री पंकजा मुंडे यांनी केला होता. यावर मनोज जरांगे पाटील यांनी हल्ला चढवला होता. गुलामीचे गॅझेट म्हणणाऱ्या अवलादींच्या घरात इंग्रज राहत होते का? इंग्रज तुमच्या परिवारातला आहे का? लोकांच्या लेकरांना तुच्छ लेखायचं नाही. जातवान मराठ्यांनी तिच्या पक्षात कशाला काम करता? आपल्याला गुलाम म्हणणाऱ्यांचा प्रचार करायचा का? असं संतप्त सवाल करत जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांच्यावर पलटवार केला होता. आता यावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी टीका केली आहे. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये पार पडलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात नेते रामदास कदम यांनी शिवसेना ठाकरे गटावर आणि उद्धव ठाकरे यांच्यावर काल सडकून टीका केली आहे. त्यांनी उद्धव यांच्याबद्दल धक्कादायक दावे करत काही आरोपही केले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीत का ठेवण्यात आला असा सवाल विचारत त्याचा तपास करावा अशी मागणी कदम यांनी केली आहे. त्यांच्या या विधानानं चांगलीच खळबळ माजली असून राज्यभरात चर्चा होत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी आज सकाळी माध्यमांशी संवाद साधताना या विषयावर प्रतिक्रिया देत कदम यांच्यावर तोंडसुख घेतलंय. नवी मुंबई हे ठाणे जिल्ह्यातील राजकीय संघर्षाचं मोठं केंद्र ठरत आहे. महायुतीतच इथं ठिणगी पडली आहे. वनमंत्री गणेश नाईक आणि शिवसेना शिंदे गटात विस्तवही जात नसल्याचं दिसत आहे. दोन्ही गटातील वाद सातत्यानं चव्हाट्यावर येत आहे. गणेश नाईकांची तोफ सातत्यानं आग ओकत आहे. आता ही एका कार्यक्रमात नाईकांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव न घेता हल्लाबोल चढवलाय. गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा केला जातात. मात्र ही योजना सुरू करत असताना सरकारनं काही अटी घातल्या होत्या, ज्यामध्ये ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. ज्या महिलांचं वय हे पासष्ट वर्षांपेक्षा कमी असेल त्याच महिला या योजनेसाठी पात्र असतील अशा काही अटी होत्या. मात्र अनेक ठिकाणी पात्र नसलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं निदर्शनास आलंय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. दोन देशांमध्ये युद्धाची पद्धत तीच आहे, पण आता शस्त्र बदलली आहेत. युद्धाच्या रणांगणात आता मोठे रणगाडे, विमानं नाही तर छोटे छोटे ड्रोन उडताना दिसतात. हे छोटे ड्रोन्स आता युद्धाची मोठी शस्त्र बनली आहेत. कधी काळ्या कॅमेराद्वारे टेहळणी करणारे ड्रोन्स आता बॉम्ब आणि शस्त्र घेऊन सैन्य तळांवर पोहोचले आहेत. याची खास बाब म्हणजे ड्रोन स्वस्त असतात, सहज बनवता येऊ शकतात. ही ड्रोन्स झुंडीनं हल्ला करण्यास सक्षम आहेत. शत्रूच्या हवाई सुरक्षा प्रणालीला चकवा देण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. मागील काही दिवसात एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभाराचे अनेक प्रकार चव्हाट्यावर येत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे काही महिला वाहक भलतेच धाडस करण्यास धजावत असून या महिला वाहकांना कुणाचाही धाक नसल्याचं दिसून येत आहे. असाच एक संतापजनक प्रकार पुन्हा गुरुवारी एका महिला वाहकाकडून घडला आहे. सदर प्रकारचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. माहितीनुसार भंडारा एसटी डेपोची बस भंडारा येथून करडीकडे जात होती. या एसटी बसमध्ये प्रवाशांसोबत अनेक शालेय विद्यार्थिनी देखील प्रवासात होत्या. याच दरम्यान सुरेवाडी बस स्थानकावर सदर बस थांबल्यानंतर विद्यार्थिनीच्या शालेय पासच्या क्षुल्लक कारणावरून कर्तव्यावर असलेल्या महिला वाहकानं विद्यार्थिनीचा हात पकडून तिच्याशी अरेरावी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या विद्यार्थिनीनं हात झटकून खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता सदर महिला वाहकानं चक्क विद्यार्थिनीचे केस खेचून तिला थांबविण्याचा प्रयत्न केला. हा धक्कादायक प्रकार बघून प्रवासी देखील थक्क झालेत. याच दरम्यान महिला वाहक या विद्यार्थिनींचे केस खेचून तिला ओढत असताना विद्यार्थिनी वेदनेनं रडू लागल्यानं उपस्थित असलेल्या एका व्यक्तीनं या महिला वाहकाचा हात धरून तिच्या तावडीतून विद्यार्थिनीची सुटका केली आहे. बीड येथील भगवान भक्तीगडावर आयोजित दसरा मेळाव्यात मंत्री पंकजा मुंडे यांनी आरक्षणाला विरोध नाही, मात्र आमच्या ताटातलं घेऊ नका असं वक्तव्य केलंय. तर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे याचा आम्हाला अभिमान आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीतही आम्हीही होतो. काही लोकांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं आहे असं म्हटलंय. आता यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा दरवर्षीप्रमाणे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात म्हणजेच शिवतीर्थ इथं पार पडलाय. जोरदार पाऊस सुरू असताना देखील उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला शिवसैनिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. उद्धव ठाकरेंनी यंदाच्या दसरा मेळाव्यातील भाषणात विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. तसंच मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासोबत युतीवर देखील उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. वन्यजीव सप्ताहानिमित्त नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात दिनांक एक ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सात दिवस क्षेत्रीय स्तरावर विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात कोका वन्यजीव अभयारण्यात निसर्ग पर्यटकांकरिता जंगल सफारीची सुरुवात करण्यासाठी चंद्रपूर पर्यटन गेट इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या हस्ते सदर कार्यक्रमाचं उद्घाटन फीत कापून करण्यात आलं. यावेळी नवेगाव नागझिरा व्याघ्र राखीव क्षेत्र गोंदियाच्या उपवन संरक्षक तथा क्षेत्र संचालक पियुषा जगताप, नवेगाव नागझिरा व्याघ्र राखीव क्षेत्र साकोलीचे उपसंचालक प्रीतम सिंग कोडापे, सरपंच किशोर मसराम ग्रामपंचायत चंद्रपूर, सरिता कोडवते सरपंच ग्रामपंचायत कोका तसंच सर्व सहाय्यक वनसंरक्षक आणि वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपाल, वनरक्षक आणि चंद्रपूर आणि कोका गावातील ग्रामस्थ तसंच शाळेचे विद्यार्थी, निसर्ग मार्गदर्शक, मानद वन्यजीव रक्षक, अशासकीय आणि स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. यावेळी माजी मानद वन्यजीव रक्षक नदीम खान यांनी कोका अभयारण्याची यशोगाथा विशद केली. तर आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी कोका अभयारण्य हे भंडारा शहरापासून अगदी जवळ असल्यानं पर्यटकांनी पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन केलं. याच दरम्यान सफारीकरिता आलेल्या पर्यटकांना मान्यवरांकडून हिरवी झेंडी दाखवून पर्यटनासाठी सोडण्यात आलं.
आपले संचालक ज जगताप मॅडम आहेत, त्यांनी काही योजना आखलेल्या आहेत आणि त्यांच्या सगळ्या टीमनी योजना आखलेल्या आहेत. तर आमचा पण प्रयत्न आहे की हा राज्यातून वाईल्ड लाईफमध्ये हा वेगळा कसं राहील आणि याच्यामध्ये पर्यटन कसे जास्तीत जास्त वाढतील, कारण आमच्या भंडाऱ्यामध्ये आता जलपर्यटनच्या मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे, ते लवकर ते सुरू होणार आहे. त्याच्यानंतर खाम तलाव असतील, वेगवेगळे मोठे पर्यटन स्थळ आम्ही डेव्हलप करतोय. तर त्याच्यासोबतच हा दहा मिनिटाच्या अंतरावर कोका अभयारण्य आहे, तर याच्यासुद्धा लोकांना आनंद घेता येईल आणि याच्यासाठी टायगर असेल किंवा इतर वन्य प्राणी असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांना आकर्षित कसं करता येईल याचा आम्ही.
आपला जो टुरिझम सीझन असतो, मान्सूननंतर आपले जे सफारी गेट्स असतात ते उघडतात. तर त्या पद्धतीनं आज नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचे सर्व गेट्स आपण एक तारखेपासून सुरू केलेले आहेत. यावर्षी थोडासा पाऊस जास्ती असल्यामुळे आपले रस्ते अजून थोडे आतमध्ये जिथं चिखलाचा भाग आहे ते खराब असल्यामुळे आपण थोडंसं फ्लेक्झिबिलिटी रूटमध्ये यावर्षी देत आहोत लोकांना पंधरा तारखेपर्यंत. काही ऑनलाईन बुकिंग आपल्याला ऑलरेडी प्राप्त झालेले आहेत, तरी जास्तीत जास्त लोकांनी या सफारीचा फायदा घ्यावा.
या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.